नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी राजेंद्र पोपट खामकर उपोषणाला बसले आहेत यावेळी राजेंद्र खामकर राहणार आनंदवाडी तालुका श्रीगोंदा बोलत होते की आम्हाला मारहाण करणाऱ्या सामनेवाले व इतर इस्मावर गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा मी वरील ठिकाणचा कायमचा रहिवाशी असून शेती व्यवसाय करतो माझे मोजे आनंदवाडी खामकर मळा तालुका श्रीगोंदा येथे माझ्या मालकीची शेतजमीन मिळकत आहे माझ्या शेतीच्या लगत लहू जानकू खरात राजखरात खरात अंकुश खरात बंडूत खरात यांची जमीन आहे जमिनीच्या वादातून त्यांनी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सुमारास आम्हाला विदम मारहाण केली आहे या प्रकरणी आम्ही श्रीगोंदा पोलिस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी मारहाण करणारे त्यांचे सहकारी असल्यामुळे आमची तक्रार दाखल करून घेतली नाही नावापुरती अदखलपात्र तक्रार घेत बाकी सामनेवाले नावे घेण्यास टाळटाळ केली त्यामुळे सदर व्यक्तींवरती गुन्हा दाखल करून घेऊन आम्हाला न्याय देण्याची आम्ही विनंती करत आहोत यावेळी उपोषण करते राजेंद्र पोपट खामकर व त्यांच्या सोबत पांडुरंग खामकर गोरख खामकर पोपट खामकर बापूराव खामकर ज्ञानदेव खामकर इंदुबाई खामकर दीपाली खामकर प्रियंका खामकर शैला खामकर रुपाली खामकर आदी यावेळी उपस्थित होते आनंदवाडी कामकर मध्ये म्हणजे आम्ही आमचे सर्व कुटुंब राहतो शेती आहे आणि त्यामध्ये शेजारी क्षेत्राच्या शेजारी शेती जे पोलीस आहेत लहू जानको खरात त्यांचे सर्व बंधू शिवाजी अंकुश जानकू खरात वनाधिकारी बंधू तुळशीराम खरात वनाधिकारी आणि त्यांचे बाकी असे चौदा जण यांनी किरकोळ कारणावरून घरी येऊन मला व माझ्या कुटुंबाला बेदन मारहाण केली त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही श्रीवंदा पोलीस स्टेशन तक्रार देण्यासाठी गेलो त्यांनी तक्रार घेण्यास केली आटाळ केल्याच्या नंतर त्यांना आम्ही विचारलं तर ते म्हणले की तुम्हाला मारहाण झालीच नाही किंवा तुम्ही डोके फुटले नाही एफ आय आर दाखल होणार नाही त्यांनी नावापुरती एन सी आर दाखल करून घेतली त्याच्यानंतर आम्ही लगेच एस पी साहेबांना त्याच दिवशी इथे येऊन अशी अशी तक्रार दिलेली आहे पण त्यांनी दहा टाळली असं निवेदन दिलं होतं त्याच्यावरती त्यांनी प्रत्यय कारवाई केली नाही त्याच्यानंतर परत सत्तावीस मी रिट सर येऊन यांना परत उपोषणाचा अर्ज दिला आहे आमच्यावर आम अन्याय होतो त्याच्यावरती तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा त्यांच्यावर गुन्हे दाखल आणि आज गांधी या ठिकाणी उपोषणाला यासाठीच बसलेला आहे की जे काही सदर अं गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन आम्हाला न्याय मिळावा ते आमच्यासाठी आम्ही यासाठी मागणीसाठी बसलेलो आहे पण रंग निवृत्ती खामकर राहणार आनंदवाडी तालुका श्रीगंधा जिल्हा अहम सादर व्यक्ती लहू खरात पोलीस शिवाजी खरात पोलीस बंडू खरात वन अधिकारी अंकुश खरात वन अधिकारी त्याचप्रमाणे अशी चौदा जणांनी आम्हाला गरी मारहाण केली त्यांच्यावर आम्ही तेरा तारखेला गुन्हा दाखल केला तरी आम्हाला महिना झाले तरी या आम्ही गुन्हा दाखल करून सुद्धा त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही त्यानंतर आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी त्या गुन्ह्याची नोंद दिली केली होती सादर प्रत दिली होती त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही त्यानंतर आम्ही सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी येऊन या ठिकाणी सत्तावीस ला सुद्धा गुन्हा दाखल केला प्रत दिली खै साहेबांना त्यांनी या ठिकाणी सत्तावीस तारखेला सुद्धा आमची कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही आणि आम्हाला या जणांवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तो आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही ना आमच्या सहकुटुंब सर्वांना या ठिकाणी बेदम मारहाण केलेली आहे या सर्व आरोपीवर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी त्या गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल करावा हीच आमची या ठिकाणी त्यांना विनंती आहे